आसू नंबर एक विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी गेली शंभर वर्ष सहकार क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आज म्हणजे दोन हजार सव्वीसला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. अ, काही दिवसापूर्वी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. या सभेमध्ये अनेक ठराव करण्यात आले होते. त्याच्यामध्ये जी सोसायटीची जमीन विक्रीचा घाट घातला अशी सोशल मीडियावरती सध्या काही सभासदांनी चर्चा घडवली होती. त्याबद्दलची जी काय नक्की काय समस्या आहे किंवा ते जमीन प्रकरण काय आहे किंवा सोसायटीमध्ये कोणकोणते ठराव झाले होते याबद्दलची माहिती आसू नंबर एक विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी चेअरमन रवी ढवळे आहेत आणि व्हाईस चेअरमन तामाने साहेब आहेत. आपण थेट त्यांच्याकडूनच ही माहिती जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
अ, आपली ओळख?
अ, नमस्कार, माझं नाव आहे राहुल हरिश्चंद्र पवार. मी गेले चार वर्ष झालं आसू नंबर सोसायटीच्या चेअरमन म्हणून कारभार पाहत आहे.
अ, काल जो काही सभासदांनी अ, जो वार्षिक सर्वसाधारण सभा आहे आणि या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जो काय प्रकार आहे जमिनीबाबतचा त्याबद्दल अ, काय माहिती सांगताय?
अ, आपल्या अ, सोसायटीची वार्षिक सभा जी आहे ती पंचवीस ऑगस्टला झालेली आहे आणि त्या ज्यावेळेस ती सभा झाली त्यावेळेस सर्व सुरुवातीला अ, सर्व इतिवृत्त वाचून दाखवला गेला. त्यानंतर माननीय अध्यक्षांच्या परवानगीनं अ, एक प्रश्न आला की ती जागा जी आहे आपली बँकेशेजारची, त्या जागेच्या संदर्भात काही ना काही तो उद्योग चालू करण्यात यावा. गेले गेल्या वर्षी पण हा प्रश्न आला होता, पण अ, त्यावेळेस आमचं अ, त्या वास्तू कुठली तर तिथं उभा करायची आपल्याला, मग कार्यालयाच्या संदर्भात आला होता. पण त्यानंतर आम्ही पाहिलं तिथं पार्किंगची सुविधा ही आली, तर त्यावेळेस ते काय झालं नाही तिथं. मग ह्या वर्षी आता परत तोच प्रश्न निर्माण झाला, तर त्यावेळेस सभासदांनीच आम्हाला सांगितलं की त्या जागेवर आपण एखादं गोडवान बांधून शेतीसाठी जी आपल्याला लागते म्हणजे युरिया मिक्सचर जी किंवा औषधे लागतात ते, तर त्या औषधं आहेत जे आहेत तर त्या संदर्भात आपण काय तर चालू करून नंतर काय गाळं बांधून हा विषय झाला. नंतर त्यांच्या माध्यमातून असं एक समजलं की आपण गाळं बांधूया काही आणि गोडवान एक बांधूया आणि जी पाठीमागची जी जागा आपली राहती त्या जागेच्या बदल्यात आपण आसू पवारवाडीला सध्या रस्ता मोठा चाललाय, तर त्या रस्त्यालगत ती पाठीमागचं क्षेत्र देऊन त्या रस्त्यालगत आपण आसू पवारवाडी रोड लगत एक एक ते दीड एकर क्षेत्र विकत घेऊन त्या जागेवर संस्थेसाठी पेट्रोल पंप किंवा कार्यालय असं काहीतरी निर्माण करू की जेणेकरून आपल्या संस्थेचं उत्पन्न सुद्धा वाढलं जाईल आणि सभासदांना सुद्धा हिताचं काही निर्णय त्यातनं होतील.
ओके, संस्थेची जी आर्थिक स्थिती आहे, या संस्थेच्या आर्थिक स्थितीबद्दल आपण काय सांगू शकाल?
आता ते दिग्गज, काल मी व्हिडिओ पाहिले, ती क्लिप आहे, ते आपल्या दिग्गज नेत्यांनी जे काही सांगितलं की संस्थेची परिस्थिती, तर त्यांनी स्वतः सांगितलं की संस्थेची आर्थिक परिस्थिती ही अतिशय उत्तम आहे. आतापर्यंत जवळपास पंधरा टक्के लाभांश आम्ही देतच आलेलो आहे.
जे नियोजित जागा आहे, या नियोजित जागेवरती एकूण टोटल किती जागा आहे, त्या नियोजित जागेवरती तुम्ही सभासदांशी चर्चा करून किंवा सर्वसाधारण सभेमध्ये जी चर्चा झालेली आहे ती कशा पद्धतीची चर्चा आहे, याबद्दल आपलं मत सांगा.
ती ती जी जागा जी आहे ती सत्तावीस गुंठे आहे टोटल. त्यातले आपण पाच गुंठ पाठीमागं जिल्हा बँकेसाठी दिली होती. उर्वरित जी जागा जी आहे तर त्या जागेमध्ये तीन गुंठ जी जागा जी आहे ती काळेश्वर जे मंदिर आहे त्यामध्ये जाते. आता तो काय आपण एकदा बांधकाम झालेलं आहे तो विषयच नाही. राहती शिल्लक जागा किती, अठरा गुंठ, टोटल अठरा गुंठ ती जागा शिल्लक आहे. आता तिथं नियोजित प्लॅन कसा आहे की जे आपल्या रस्ता लगत जे आहे जागा समोर, तिथं आपण सोसायटीच्या मालकीचे तिथं गाळा निर्माण करणार आहे आणि जे बँकेच्या जवळची जागा जी आहे त्या जागेवर आपण गोडवान तयार करणार आहे. त्या गोडावनामध्ये आपण जे शेतकऱ्यांसाठी लागणारे बी खत, बी बियाणे, औषध असतील तर ते आपण ते तयार करणार आहे. आणि दुसरा त्यातला एक मुद्दा असा आहे की त्या प्लॉटमधून एक बारा फुटी रस्ता जातो त्या, त्यामुळे काय झालं, त्या जागेचे तुकडे झालेले आहेत. मग असं ठरलं की ज्यावेळेस पाठीमागची जागा जी काय शिल्लक राहणार आहे तर ती जागा आपण त्याच्या बदल्यात आपण आसू पॉवर रोडला एक एक ते दीड एकर क्षेत्र विकत घेऊया आपण आणि त्या जागेवर आपला पेट्रोल पंप, कार्यालय संस्थेचं असं काहीतरी उत्पन्न, जेणेकरून की संस्थेचं उत्पन्न वाढेल असं काहीतरी निर्माण करूया आपण त्यातनं. आणि आता जे आपलं जे चाललेलं आहे यात प्रगतीच करू आपण अजून, कारण आतापर्यंत आपण पाहिलं की संस्थेचं उत्पन्न देणारं इतर साधन काही नव्हतं, फक्त सोसायटीतले सभासद आणि त्यांचं येणारं काय असेल ते व्याज हे त्याच्यावर संस्था फक्त ती चालली होती, इतर काहीतरी व्यवसाय चालू करायचा होता संस्थेसाठी. तर शेतकऱ्यांचं बी आलेलं जे म्हणणं होतं ते रास्त होतं, चांगलं होतं, त्याचा विचार केला, त्या पद्धतीनं आपण वार्षिक मीटिंगमध्ये तो ठराव घेतण्यात आला आणि तो ठराव जे आहे ते मला वाटतं दोन जणांनी फक्त विरोध केला, नाहीतर बाकी सर्वांनी त्याला हेच केलेलं आहे, मान्यता दिलेली आहे.
काल Phaltan या ठिकाणी ए आर ऑफिसच्या बाहेर एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्याचं सोशल मीडियावरती तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्याच्यामध्ये असा आरोप करण्यात आला की हे जे संस्था आहे, या संस्थेने जी शिल्लक जागा आहे, आता तुम्ही तर म्हणताय की अठराच गुंठे जागा आहे आणि अठरा गुंठे जागेचा जो काही विक्रीचा घाट घातला आहे असा त्या संबंधित सभासदांनी संस्थेवरती आणि तुमच्यावरती आरोप केलेला आहे. तर हे प्रकरण अ, नेमकं काय आहे आणि वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये याच्याबद्दल चर्चा झाली होती की नाही?
अं, काल मी पाहिलं तो व्हिडिओ, तर त्याच्याला त्यामध्ये जो आरोप केलेला आहे तो पूर्ण राजकीय हेतूने केलेला आरोप आहे. कारण ते जे सभासद होते तिथं काही सभासद होते, काही सभासद नव्हते आमचे, पण जे सभासद तिथे होते ते हे या ठिकाणी आमच्या वार्षिक सभेला उपस्थित होते आणि त्यांनी जे मतदान आहे, जो ठराव झाला आणि ज्यावेळेस आम्ही ठरावाला बाजूनी मतदान ठरावाच्या विरोधात मतदान घेतलं तर त्यांनी ठरावाच्या विरोधात मतदान केलेले नाही. संस्थेचे सभासद व त्यांची जे काय हित आहे ते जोपासण्याचं कामच मला करायचंय, बाकी असल्या याला वेळ बी नाही मला हे उत्तर द्यायला याचं.
जो काही अ, विषय होता की सर्वसाधारण सभेमध्ये, त्या सर्वसाधारण सभेमध्ये एकंदरीत अ, जो अठरा गुंठे जागेचा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल काय चर्चा झाली होती की?
त्या संदर्भात चर्चा अशी झाली होती, ज्यावेळेस वार्षिक मिटिंगला तो ऐनवेळी तो विषय आला होता, तिथे एका सभासदाने तो विचारला की बाबा ह्या जागा जी आपली आहे त्या जागेमध्ये काहीतरी करूया जेणेकरून संस्थेचं उत्पन्न वाढलं जाईल आणि काही ना काहीतरी आपल्याला एक धंदा त्यातनं निर्मित होऊन संस्थेचंच उत्पन्न वाढणार आहे ते. मग त्या पद्धतीनं तो प्रश्न आल्यानंतर आम्ही तो सभासदांना विचारला गेला, बाबा असं असं आलेलं आहे. मग त्यावेळेस लोकांचं बोलणं आलं, बाबा आपण एक आपल्या संस्थेसाठी एखादा ओढवाण काढून त्यामध्ये संस्थे जे आपले जे सभासद आहेत त्यांना जे लागते युरिया मिक्सचर जे आहे, नंतर बाकीचे औषधं लागतात हे, तर ते आपण संस्थेच्या निमित्तानं चालू करूया. नंतर त्याचबरोबर समोरची जागा जी आहे त्या जागेला आपण गाळ बांधूया, असं त्यांचं बोलणं आलं. त्या संदर्भात हे सर्व झाल्यानंतर मग आपण ज्यावेळेस हे केलंय पाठीमागची जागा असेल तुम्ही थांबा मला त्या
अ, सर्व एकंदरीत विषय बरोबर आहे, परंतु काल जो तुमच्यावरती आरोप अ, संबंधितांनी केला त्याला तुम्ही कशा पद्धतीने उत्तर देताय?
एक तर हे बनबुडाचे आरोप आहेत, त्याला जास्त मी महत्व देत नाहीये. काय झाले सध्याला ह्या यामध्ये का नाही असं झाले, एक तर या संस्थेची अशी परिस्थिती होती, इथं एकापेक्षा एक दिग्गज होती इथं. आता काय झालं, एक सर्वसामान्य कुटुंबातील एक माणूस इथं चेअरमन म्हणून बसलेला आहे तर सगळ्यात त्यांची
तुम्हाला क्षेत्र किती आहे हो की अशी चर्चा आहे की हा
हा ते मध्यंतरी बी तोच विषय झाला. क्षेत्र हे मला दोन एकर क्षेत्र आहे, हे अर्धा एकरावाला चेअरमन म्हणून हिनवणे हे प्रकार मध्यंतरी भरपूर झालं, पण ते मी इग्नोर केलेले आहेत कारण मला तेवढा वेळच नाही ते उत्तर द्यायला. तर त्यांचं दुखणं तेच झालंय की एक सर्वसाधारण घरातील जो एक शेतकऱ्याचा पोरगा आहे तो एका संस्थेचा चेअरमन झालाय आणि प्रस्तावित नेत्यांना ते एक मोठी चपराक आहे की हा आता जे पाठीमागे झालं नाही ते आता घडायला लागले. संस्थेमध्ये वेगवेगळे बदल आहेत ते सभासदांना दिसायला लागलेले आहेत, नवीन काहीतरी उद्योग तयार होतात ते, मग त्या त्याला काहीतरी अडथळा निर्माण करायचा, कुठंतरी त्याला गुंतवायचा प्रयत्न करायचा. पण मी असल्या कुठल्याच गोष्टीला भीत नाहीये, कारण ज्यावेळेस एखादी गोष्ट तुम्ही प्रामाणिकपणे करत असता तर त्या त्या विचार करून चालणार नाही की हा काय म्हणतोय तो काय म्हणतोय. तुम्ही चांगल्या मार्गाने चाललाय त्या मार्गाने चालत राहायचे. बोलणारी माणसं बोलत असतात त्याला इग्नोर करायचं आणि जे सभासदांसाठी जे काय हित आहे, जी आपल्याला जबाबदारी आहे ती प्रामाणिकपणे पार पाडायची.
बरोबर. या सर्वसाधारण सभेमध्ये एकंदरीत शेतकऱ्यांच्या व सभासदांच्या हितासाठी कोणकोणते निर्णय घेण्यात आले?
आपण आता ते सुप या ठिकाणी गाळ्या बांधणार आहे समोर की जेणेकरून त्या गाळ्यातून आपल्याला भाडं निर्माण होणार आहे. नंतर
गेली कित्येक वर्ष.
आपण आता चालूमध्ये आपण सभासदांसाठी पंधरा टक्के लाभांश जाहीर केलेला आहे आणि कामगारांना सुद्धा कामगारांना सुद्धा बोनस आपण दोन पगार देतो, ते दोन पगार देणार आहे. आणि तो लाभांश जे आहे तो आपण दिवाळीच्या आधी एक दहा दिवस शेतकऱ्यांच्या खात्यावर सगळं जमा करणार आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
तर हे होते आसू नंबर एक सोसायटीचे चेअरमन रवी ढवळे. खऱ्या अर्थानं कालचा जो बिनबोडाचा आरोप, त्याचबरोबर ह्या ज्या संस्थेची प्रगती आहे, त्याचबरोबर संस्थेच्या एकूण बाराशे सभासद संख्या आहे आणि त्यापैकी असणारी सातशे, आता बऱ्यापैकी या संस्थेचं जे कार्यक्षेत्र होते ते थोडंसं कमी झालेलं आहे, पण पूर्वी एकूण शंभर वर्षापूर्वीपासूनची ही संस्था आहे आणि मला वाटते सातारा जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील सर्वात मोठी संस्था म्हणून या संस्थेचं नाव लौकिक आहे. कालचा जो आरोप आणि त्याच्या त्यामुळे सभासदांमध्ये झालेली द्विधा अवस्था आणि यामुळे कोणताही गैरसमज संस्थेबद्दल होऊ नये यासाठी आज संस्थेच्या कार्यालयात या संस्थेचे चेअरमन रवी ढवळे आणि त्यांचे व्हाईस चेअरमन तामाणे साहेब यांनी आपल्याला याबाबतची प्रति प्रतिक्रिया दिली. युवा जन्मासाठी आनंद पवार असू. काय सांगाल की कालचा जो प्रकार घडला या प्रकाराबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
जे आता जे आता आरोप केलेले आहेत अ, विरोधकांनी ते अ, साफ खोटे आहेत आणि ते म- म्हणजे लोकांची दिशाभूल करणार आहेत.